नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपल्या क्लासेसचा 13वा दिवस आणि आज आपण बुट्टा वर्क पार्ट 3 म्हणजेच शेवटचा पार्ट बघणार आहोत. त्यासाठी प्रथम आपण कुंदन आणि मिरर चिटकवून घेऊयात. तर आपण आता इथे हे कुंदन चिटकवून घेऊयात आणि त्यासाठी कुंदन चिटकवण्यासाठी मी या ग्लूचा वापर करणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे ग्लू चिटकवून घेत आहे. आता आपण ते सुकेपर्यंत थोडंसं थांबूयात. तर कुंदन सुकेपर्यंत मला तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. मैत्रिणींनो, प्रथमतः तुम्ही सर्वजण आपल्या चॅनलला देत असलेल्या प्रतिसादाबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. असेच प्रेम, असाच प्रतिसाद इथून पुढेही चालू राहू द्या. मला या गोष्टीचा आनंद वाटतो की मी जे काही शिकवत आहे ते तुम्हाला आवडत आहे. परंतु मला एक गोष्ट सांगा मैत्रिणींनो, खरंच आपले व्हिडिओ किती जणी पूर्ण बघतात आणि त्याचा खरंच तुम्हाला उपयोग होत आहे का? आणि जर उपयोग होत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून रिप्लाय देऊन मला ते तुम्ही का कळवत नाही आहात? जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही ते शिकण्याचा सुद्धा प्रयत्न करत असाल आणि जर शिकण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्हाला अडचणी नक्कीच येणार. मग त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला कळवलं पाहिजे ना. तर इथून पुढे काहीही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलचे व्ह्यूज वाढत आहेत. चेन स्टिचच्या व्हिडिओजला तर 1000च्या जवळपास आपले व्ह्यूज झाले आहेत आणि बाकीच्या व्हिडिओजला सुद्धा 300 ते 600 व्ह्यूज आपले आहेत, म्हणजे चांगले व्ह्यूज आहेत. 500च्या पुढे व्ह्यूज जायला लागले आहेत आपले. तर पण त्या मानाने आपले सबस्क्रायबर्स एवढे नाही आहेत. मग असं का? जर तुम्ही व्हिडिओ बघताय, तुम्हाला व्हिडिओ आवडतायत तर तुम्ही फक्त व्हिडिओ बघता बघता एकच काम करायचे, फक्त सबस्क्राईबवर एक क्लिक करायचे आपल्याला, म्हणजे आपलं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. मग करणार ना नक्की सबस्क्राईब?
तेव्हा आपले व्हिडिओ तुम्हाला जर आवडत असतील, तुम्हाला उपयोगी पडत असतील तर तुम्ही नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही जर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले तर मला अजून नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळेल, माझा उत्साह वाढेल. आपली तर अजून सुरुवातच आहे, फक्त बेसिक आहे. आपल्याला अजून खूप पुढे जायचं आहे. आपल्याला अजून ॲडव्हान्समध्ये आरी वर्क शिकायचं आहे, जरदोसी वर्क शिकायचं आहे, मिरर वर्क शिकायचं आहे, वेगवेगळ्या टेक्निक शिकायच्यात. आणि मग तुम्ही मला जर प्रतिसाद दिला नाही तर मला प्रेरणा मिळणार नाही किंवा मला असा उत्साह वाढणार नाही माझा. मी फक्त शिकवते, मी एकटी शिकवते, माझ्याशी कुणी काही बोलत नाही, मी एकटीच बोलते असं नाही ना. तेव्हा कमेंट करत जा, लाईक करत जा, सबस्क्राईबसुद्धा करत जा. ठीक आहे, ठीक आहे मैत्रिणींनो, आता आपले कुंदन वाळलेले असतील आणि आता आपण आपले काम चालू करूयात. तर आपले हे कुंदन इथे पूर्णपणे वाळलेले आहेत. आता आपण वर्क करायला सुरुवात करूयात. तुम्ही इथे बघू शकता की मी आधी हा पानाचा आकार घेतलेला आहे कुंदन वर्क करण्यासाठी सुरुवातीला. तर पानाचा आकार आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्याला सुरुवात इथून मध्यभागून करायची आहे, लक्षात ठेवा. आणि कुंदन भोवती बॉर्डर करण्यासाठी मी हे शुगर बीड्स घेतलेले आहेत. तर आपण इथून बरोबर मध्यभागी सुरुवात केलेली आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये बीड्स वर्क कसं करायचं ते मी तुम्हाला शिकवलेलंच आहे. त्यानंतरून हा आकार वळवताना आपल्याला कसा आकार वळवायचा ते सुद्धा आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला इथे पुढे पुढे जायचे आहे. आता इथे आल्यानंतर बघा तुम्ही, आपल्याला जेव्हा हा पॉईंट येतो वरती, आपल्याला काय करायचे आहे, इथून आपल्याला असा आकार वळवून घ्यायचा आहे. तर हा एक मणी सोडून आपल्याला खाली इथे एक चेन स्टिच द्यायची आहे. तिथून ती चेन स्टिच दिल्यानंतर मग आपल्याला पुढे शुगर बीड्स घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला पुन्हा पुढे यायचे आहे अशा पद्धतीने. आता तुम्ही इथे बघू शकता की किती सुंदर असा आकार इथे तयार झालेला आहे. आपल्याला एक कोपरा बरोबर तिथे असा मिळालेला आहे.
अशा पद्धतीने इथे आपण कुंदनला साईडने वर्क करून घेतलेले आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर असे वर्क करायचे, अशी डिझाईन करायची असेल तर ते तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी काय करणार आहे, एक शुगर बीड्स, एक शुगर बीड्स, एक नंबरचा मणी आणि पुन्हा एक शुगर बीड्स मी घेतलेला आहे आणि ते मी इथून बरोबर. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता की मी पुन्हा हे 3 मणी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने यामध्ये ते फिल करत आहेत. इथे शेवटी एक गाठण मारून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे अशा पद्धतीने आपली सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला या गोल कुंदन भोवती सुद्धा असेच वर्क करत जायचे आहे. तर तुम्ही बघू शकता की इथे अशा पद्धतीने आपली सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. त्यानंतर तुम्ही अशा पद्धतीने तिला वाढवू शकता. दुसऱ्या मोठ्या प्रकारच्या मणी घेऊन तुम्ही तिला वाढवू शकता किंवा अशी सुद्धा तुम्ही तिला ठेवू शकता. त्यानंतर आपण पानाच्या आकाराचं कुंदन घेऊन त्याभोवती ही सुंदर बुट्टी कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी आपण या कुंदनभोवती जशी इथे बॉर्डर तयार करून घेतली तशीच बॉर्डर इथे सुद्धा करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपली इथे बॉर्डर तयार झालेली आहे. आता मला काय करायचे आहे, याच्या साईडने अशी डायमंडची लेस इथे चिटकवून घ्यायची आहे. तर त्यासाठी मला बरोबर त्याच्या मापची डायमंड लेस कट करून घ्यावी लागणार आहे आणि ती मी इथे या कटरच्या साहाय्याने कट करून घेणार आहे. तर मी इथे याचे माप घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता की मी इथून इथपर्यंत हे जे बरोबरीचे माप घेतलेले आहे. तर मला ही इथून कट करायचे आहे. त्यासाठी मी मी तेवढे बरोबर माप घेतलेले आहे आणि आता ती तेवढी कट करून घेत आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा तुकडा मिळालेला आहे लेसचा. आता मी ती लेस इथे ग्लूच्या साहाय्याने बरोबर चिटकवत आहे. त्यासाठी अशा पद्धतीने मी आधी ग्लू इथे लावून घेत आहे. आता त्यावर मी ही लेस अशा पद्धतीने इथे चिटकवत आहे. बघा, अशा पद्धतीने आपली ही लेस पूर्णपणे इथे चिटकवून झालेली आहे. आता हिला थोडेसे सुकण्यासाठी, तर इथे आपली लेससुद्धा पूर्णपणे सुकलेली आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा त्याच्या भोवतीने एक शुगर बीड्सची लाईन करून घ्यायची आहे. तर तुम्ही ते बघू शकता की आपली सुंदर अशी बॉर्डर तयार झालेली आहे. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने दोन दोन मणी सोडून हे राईस मणी इथे जोडून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने इथे पूर्ण झाल्यानंतर आपल्याला इथे गाठण देऊन हे पॅक करून घ्यायचे आहे.
तर इथे अशा पद्धतीने सुंदर अशी बुट्टी तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, इथे आपण जशी कुंदन चिटकवून त्या बाजूने वर्क केले तसेच आपल्याला या मिरर भोवतीसुद्धा इथे वर्क करायचे आहे. मिरर आधी सुरुवातीला चिटकवायचे आहेत त्या ग्लूच्या साहाय्याने आणि त्याभोवती हे असे बीड्स वर्क आपल्याला करायचे आहे. तरी पण मी तुम्हाला एक मिरर वर्क बनवून दाखवते. त्यासाठी इथे एक मिरर मी घेतलेला आहे, त्याभोवती आपण आता बीड्स वर्क करणार आहोत. इथे हा गोल राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपण चारही बाजूंना त्याच्या अशा प्रकारे मणी लावून घेऊयात. एक 5 नंबरचा मणी, एक 1 नंबरचा मणी आणि एक शुगर बीट्स. अशा प्रकारे चारही बाजूंनी आपण 3-3 मणी त्याच्यात लावून घेऊयात. त्यासाठी तुम्ही सुरुवातीला बघू शकता की अशा प्रकारे 3 मणी मी सुईमध्ये ओवून घेतलेले आहेत, 1, 2 आणि 3, आणि तेच आपण इथे फिलअप करणार आहोत. त्यानंतर तुम्ही ते बघू शकता मैत्रिणींनो की अशा प्रकारे आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या बुट्टी इथे तयार झालेल्या आहेत. आपण कुंदन बुट्टी वर्क, मिरर बुट्टी वर्क आणि साध्या मण्यांपासून बनवलेलं बुट्टी वर्क इथे बघितलेलं आहे. अशा पद्धतीने आपला आज बुट्टी वर्कचा पार्ट 3 हा कंप्लीट झालेला आहे आणि त्याचबरोबर बुट्टी वर्क हा पूर्णपणे आपला पार्ट इथे संपलेला आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.